साई निवारा येथील साई आश्रया अनाथाश्रमात जाण्या येण्यासाठी मोठ्या प्रमाणावर रस्ता खराब झाल्यामुळे या आश्रमातील वयोवृद्ध शालेय विद्यार्थी व महिला वर्ग यांना मोठ्या प्रमाणावर मोठा त्रास सहन करावा लागत होता. पावसाळ्यात तर मोठ्या प्रमाणावर विविध अडचणीला सामोरे जावे लागत असल्याने शिर्डी येथील युवा शिर्डी ग्रामस्थ या संघटनेचे सामाजिक कार्यकर्ते नितीन अशोक कोते यांनी पुढाकार घेऊन सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून एक किलोमीटर रस्त्याचे ऐंशी हजार रुपये खर्च करून मुरमीकरण करून देत सामाजिक दातृत्व समाजापुढे ठेवले आहे. नितीन अशोक कोते म्हणाले की समाजामध्ये सर्व काही विविध अडचणी शासनाने सोडवल्या पाहिजेत. यावर अनेक जण अवलंबून असतात, त्याला समाजातील अनेक घटक देखील अपवाद नाही. मात्र शिर्डी शहरात असलेल्या सबका मालिक एक प्रतिष्ठानच्या साई आश्रया अनाथ आश्रमात गेल्या अनेक वर्षांपासून स्त्री, पुरुष, वयोवृद्ध, विधवा, लहान मुले, मुली यांचा सांभाळ अध्यक्ष गणेश दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली केला जातोय. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.